भाजपच्या उमेदवारीवरून भूमिपुत्रांनाच संधी मिळाली पाहिजे म्हणतास गोंधळ उडाला ज तेथील भाजपच्या बैठकीत भूमिपुत्रांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणतास दोन गटात खांबरी तुमरीवरून धक्काबुक्की करण्यात आल्यानं बैठक विस्कळीत झाली या बैठकीत जिल्ह्याचे पक्षनिरीक्षक समोरच घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे जत तालुक्यात भाजप पक्षाकडून विविध उमेदवारांची उमेदवारांना उमेदवारी देण्यासाठी चाचपणी करण्यासाठी आज जिल्ह्यातील पक्ष निरीक्षक रमेश देशपांडेसह वरिष्ठ नेते मंडळी आज उपस्थित होते सदरची ही बैठक डॉक्टर रवींद्र आर्डी यांच्या शैक्षणिक संकुलामध्ये आयोजित करण्यात आली होती या तालुक्यातील भाजपचे नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक सुरुवात झाली या बैठकीत यावेळी पक्षानं उमेदवारी देताना भूमिपुत्रांना संधी देण्यात यावी अशी मागणी बसवराज पाटील या नेत्यांनी केली तर याच काही जणांनी विरोध करून माईकचा दावा हिसकावून घेतला यावेळी जो प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार संधी देण्यात यावी असा आग्रह धरला या विषयावरून भूमिपुत्रांना संधी मिळालीच पाहिजे असा विषयाच्या घोषणा झाल्या त्यामुळे दोन्ही गटात तणावण्याचं वातावरण निर्माण झालं होतं तसंच यावेळी कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्कीचे प्रकार घडले यामुळे जिल्ह्यातील उमेदवार चाचणी करण्यासाठी आलेल्या नेत्यांना नेत्यांसमोरच स्वतःची घटना घडल्यानं पक्षानं काय निर्णय घ्यावा ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं म्हणून सर्व नेते मंडळींनी काढता पाय घेतला यामुळे एकच खळबळ माजली आहे यावेळी डॉक्टर रवींद्र कमनगौडा रवी पाटील प्रभाकर जाधव दिग्विजय चव्हाण शंकर वगरे बसवराज पाटील टिमू एडके अप्पासाहेब नामत लक्ष्मण जाखोड यांचा आदी नेते मंडळी उपस्थित होते हे सर्वात चक्क पक्ष निरीक्षकांसमोरच घटना घडल्याने पक्ष निरीक्षक येथून निघून गेले